नमस्कार शेतकरी बांधवांनो, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. तर चला पाहूया हवामान अंदाज. 2ऑक्टोबर ही सायंकाळची वेळ तसेच 3ऑक्टोबर दिवसाचा अंदाज आपण पाहणार आहोत. महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये आज पावसाचा जोर वाढताना दिसतोय. वातावरणामध्ये अचानक खूप मोठा बदल झालेला आहे. महाराष्ट्राच्या कोकण विभागामध्ये आज आपणाला अनेक भागात, तालुक्यात पावसाचा जोर वाढताना दिसेल. तसेच कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे जिल्ह्याचा काही भाग, प्रामुख्याने सोलापूर जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आज आपणाला पाऊस दिसून येईल. पावसाचा जोर आज वाढतोय. ढगांचा गडगडाट, विजांचा कडकडाट या पावसात आपणाला दिसून येईल. काही ठिकाणी गारांची सुद्धा शक्यता आपणाला दिसून येत आहे. त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना विनंती, आपण आपल्या स्वतःची, जनावरांची तसेच पिकांची काळजी घ्यावी. आज आणि उद्या प्रामुख्याने सोलापूर जिल्ह्याच्या अनेक तालुक्यामध्ये आपणाला पाऊस दिसून येईल. तसेच कोल्हापूर, सांगली, धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्याचा काही भाग, या भागात आज आणि उद्यासुद्धा पाऊस दिसून येईल. तसेच गडचिरोली, नागपूर विभागामध्ये काही ठिकाणी विरळ स्वरूपामध्ये तुरळक भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस दिसून येण्याची दाट शक्यता. उत्तर महाराष्ट्राच्या सुद्धा काही भागात आज उद्या हलक्या सरी दिसून येतील. खूप मोठा पाऊस असणार नाही. मोठा पाऊस सोलापूर, सांगली, कोल्हापूर या जिल्ह्याच्या अनेक भागामध्ये आज सायंकाळी तसेच उद्या दिसून येईल. त्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील पन्हाळा, शाहूवाडी तसेच सांगली जिल्ह्यातील पूर्व भागामध्ये पावसाचा जोर वाढताना दिसतोय. सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर शहर, पंढरपूर, इंदापूर, बार्शी, पेठ, तुळजापूर, करमाळा, सांगोला, मंगळवेढा, सांगली जिल्ह्यातील कवठे महांकाळ, जत तसेच कर्नाटकातील विजापूर या भागात आज सायंकाळी मोठ्या स्वरूपाचा पाऊस, काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. हे वातावरण विरळ स्वरूपामध्ये असणार आहे. ज्या तालुक्यांची नावे घेतलेली आहेत त्या तालुक्यातील अनेक गावामध्ये हा पाऊस दिसून येईल. हा पाऊस सर्वदूर असणार नाही, विरळ स्वरूपामध्ये असेल. काही गावामध्ये खूप मोठा पाऊस असेल तर काही गावामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा, तर काही गावामध्ये असणारसुद्धा नाही. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय भारत. जय.